गीतेमध्ये असे म्हटले आहे की एखाद्या विषयाचा किंवा वस्तूचा सतत विचार केल्याने माणूस त्याच्याशी मानसिकरित्या जोडला जातो. त्यामुळे त्याच्यात इच्छा निर्माण होते आणि ही इच्छा पूर्ण न झाल्याने राग निर्माण होतो. म्हणून एखाद्या व्यक्तीने कोणाशी इतके संलग्न होऊ नये की तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. श्रीकृष्ण सांगत आहे की दुःख चिंतेतून उद्भवते, इतर कोणत्याही कारणाने नाही. त्यामुळे जो व्यक्ती चिंतेपासून दूर राहतो तो सुखी, शांत आणि सर्व इच्छांपासून मुक्त राहतो. म्हणून कधीही चिंता आपल्यावर वर्चस्व गाजू देऊ नका, कारण ती फक्त दुःखाकडे नेत असते. जो व्यक्ती आदर किंवा अपमानाने समान वागतो, जो मित्र असो वा विरोधक, सगळ्यांसोबत समान वागतो, जो कोणत्याही प्रकारच्या अभिमानापासून मुक्त असतो, तो महान किंवा सद्गुणी मानला जातो. म्हणून कोणत्याही परिस्थितीत एखाद्याने आपले वर्तन आणि संयम गमावू नये. गीतेमध्ये श्रीकृष्णाने दुःख हे माणसाचा सर्वात चांगला मित्र म्हणून वर्णन केले आहे, कारण दुःख तुम्हाला भगवंताचा शोध घेऊन देते. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचार येणे निश्चितच असते, पण त्या विचारांना तो किती महत्त्व देतो हे त्या माणसावर अवलंबून असते. गीतेनुसार सर्वात समजूतदार आणि स्थिर मनाचा माणूस तो आहे जो यशाचा गर्व कधीच करत नाही आणि अपयशाने दुःखी होत नाही. गीतेनुसार केवळ दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, कारण देव तुम्हाला बाहेरून आणि आतूनही ओळखतो. कोणाच्या सोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना ध्येय. म्हणून माणसाने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून एकटे चालले पाहिजे. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की जास्त विश्रांती आणि जास्त प्रेम माणसाला दुबळे बनवते. श्रीकृष्ण म्हणतात की केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही. खरा श्रीमंत तोच असतो ज्याच्याकडे चांगली वागणूक आणि चांगले विचार असतात. माणूस एकटाच जन्मतो आणि एकटाच मरतो. त्याच्या चांगल्या वाईट कर्माची फळे तो स्वतः भोगतो. गीता म्हणते, निघून गेलेला काळ जीवन समजून घेण्याची चांगली संधी आहे, तर येणारा काळ हा जीवन जगण्याची दुसरी संधी आहे.